नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
तथा एकच फॅक्टर.
मंडळी, व्यासपीठासमोरील सर्व पदाधिकारी, मान्यवर.
लोकसभेची निवडणूक आता बऱ्यापैकी मध्यावर आलेली आहे प्रचार, आणि या निमित्तानं या आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उन्हामध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. या लातूर लोकसभा निवडणुकीला समोर जात असताना आपणाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये या सरकारनं सर्वसामान्याचा गळा घोटण्याचं काम केलं आहे, या विरुद्ध आपणाला हा लढा आता लढायचा आहे. या लढ्याच्या माध्यमातून आपणाला सर्वांना एकजूट व्हायचं आहे. एकजुटीनं या लढ्याविरुद्ध लढलं तर नक्की आपणाला यश अवघड नाही असं मला वाटतं. जी मंडळी सध्या सत्तेत आहे त्या मंडळीकडून वारंवार सर्वसामान्याच्या प्रश्नावर दुर्लक्ष करण्याचं काम मागच्या 10 वर्षामध्ये झालेलं आहे. मागच्या 10 वर्षापासून या सरकारनं आपण सर्व क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहात, त्यामध्ये मग शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विविध छोटे छोटे उद्योग आपल्या ओबीसी समाजाकडून म्हणजे केले जातात. ह्या सगळ्या उद्योगधंद्यांना एक प्रकारची खीळ बसवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून वारंवार केलं जात आहे. ह्या सगळ्या उद्योगांना खरं तर सरकारचा धर्म आहे की त्यांनी सगळ्या छोट्या छोट्या उद्योगांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या सवलती दिल्या पाहिजेत. त्या सगळ्या सवलती सपोर्ट ह्या सरकारनं बिलकुल दिलेल्या नाहीत, उलट दिलेल्या सवलती कमी करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठीचा प्रश्न तर सगळ्यांना आता तोंडपाठ झाल्यासारखी अवस्था आहे. हमीभाव दिलेला नाही आहे, त्यांनी कर्जमाफीचा विषय होता तो दिलेली नाही आहे, विमा दिलेला नाही आहे वेळेवर, आणि उलट GST सारख्या जाचक कराच्या माध्यमातून शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी महाग करून ठेवल्यामुळं शेती व्यवसाय अधिक अडचणीत आलेला आहे. ह्या प्रत्येक गोष्टीवर आपणाला काम करण्याची गरज आहे. आदरणीय राहुलजींनी जो मॅनिफेस्टो डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये हमीभाव देण्याची गॅरंटी दिलेली आहे, पीक कर्ज वेळेवर देण्याची गॅरंटी दिलेली आहे, विमा मान्य करण्यासाठी एक वेगळा आयोग निर्माण करण्याची गॅरंटी दिलेली आहे, GST शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूवरील कमी करण्याची, कदाचित बंद करण्याची हमी दिलेली आहे. आपणाला या सर्व प्रश्नासाठी काँग्रेसच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न या सरकारच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आज उभा राहिलेला आहे. या सरकारनं वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन तुम्हा आम्हाला दिलं होतं, पण कसलंही आश्वासनाची पूर्तता या माध्यमातून सरकारनं केलेली नाही. उलट ज्या नोकऱ्या दिल्या थोड्या बहुत बोटावर मोजण्या इतक्या, त्यासुद्धा कंत्राटी पद्धतीनं दिल्या, ज्या की एक प्रकारची पिळवणूक ह्या सुशिक्षित बेरोजगारांची या सरकारनं केली. कितीतरी परीक्षा घेतल्या गेल्या आणि त्या रद्द केल्या गेल्या. ही एक प्रकारची थट्टा या सरकारनं परीक्षा घेण्याच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगाराची केलेली आहे. काँग्रेस पक्षानं यासाठी वेगळी एक नियमावली तयार करण्याचं अभिवचन त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक बेरोजगाराला 1 वर्षाच्या कामाची हमी दिलेली आहे, ज्याच्यामुळं त्याला 1 लाख रुपयाचा पगार त्या वर्षभरामध्ये मिळेल आणि 1 वर्षाच्या कामाचं सर्टिफिकेट त्याला दिलं जाईल, ज्याच्या अनुभवाच्या बळावर तो फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीची नोकरी शोधू शकतो, त्याला चांगल्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी मिळू शकते. अशा पद्धतीचं एक प्रकारचं सर्वसामान्याला घेऊन जाणारं सरकार या येत्या काळामध्ये आपणाला जर आणायचं असेल तर आपणाला काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं उभं राहावं लागेल. या निवडणुकीमध्ये आपणाला महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे महिलांच्या संरक्षणाचा, महिलांच्या आर्थिक स्तर वाढवण्याचा. या मॅनिफेस्टोमध्ये आपणाला सांगण्यात आलं आहे की महिलांना सरकारी नोकऱ्यामध्ये जवळपास 50% आरक्षण राहुल गांधीजींनी डिक्लेअर केलेलं आहे. ज्या वसतिगृहाचा प्रश्न त्यांचा कामाच्या ठिकाणी येतो त्या वसतिगृहाची संख्या वाढवण्याचा वचन त्यांनी या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. आशा वर्करसारख्या ज्या छोट्या छोट्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, मध्यान्ह भोजन बनवणाऱ्या आशा वर्करसारख्या, त्यांचं मानधन दुप्पट करण्याचं वचन त्यांनी या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. या सगळ्या माध्यमातून आपणाला विविध स्तरावर काम करण्याची गरज आहे. आपल्या लातूरसारख्या ठिकाणी उद्योगधंदे वाढणं आवश्यक आहे. आपण जे उद्योगधंदे आज लातूरमध्ये बघतो ते आदरणीय आपले स्वर्गीय नेते विलासरावजी देशमुख साहेबाच्या विजनमधून आणि आदरणीय नेते आपले दिलीपरावजी देशमुख असतील, शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील, धीरज भैया असतील, यांच्या माध्यमातून जी काही वाढ झाली तेवढी वाढ आपल्याला बघायला मिळाली. या मागच्या काळामध्ये या सरकारच्या धोरणामुळं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नवीन कुठल्याच उद्योगधंद्याची वाढ आपल्या परिसरात झालेली नाही. ही जर वाढ करायची असेल तर आपणाला उद्योगधंद्यासाठीचे धोरणं बदलणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणाला सरकार बदलण्याची गरज आहे.
आणि या माध्यमातून आजच्या मेळाव्यानिमित्तानं मी तुम्हा सर्वांना कळकळीचं आवाहन करतो की आपण सर्वजण येत्या 7 मे दिवशी महाविकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहून आपण येत्या 7 मेला हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावेत आणि आपल्या आदरणीय नेते ज्यांच्याकडं महाराष्ट्र आपला भविष्याचा नेता म्हणून बघताय त्या आदरणीय अमितजी देशमुख साहेबांचे हात अधिक बळकट करावेत असं कळकळीचं आव्हान या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपले लाडके लोक.